Two three.
खूपच छान केलंय.
अरे वा, खरंच छान आहे.
सुरक्षा.
चोवीस तास मग कॅव्हिटीजचा काही चान्सच नाही.
अरे कुठला होता तो?
वीणा मॅडमचं.
तुम्ही राष्ट्रवादीवाले काय करता इथे?
एक मिनिट हा.
आज या ठिकाणी स्नेहलताई राऊत यांनी सखी ब्युटी पार्लर या नावाचं ब्युटी पार्लर काविलतळी विभागामध्ये उघडलेलं आहे आणि आज या ठिकाणी उद्घाटक म्हणून आम्हाला इथे निमंत्रित केलं, त्यामुळे सर्वप्रथम मी आधी त्यांचे आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. तसं बघितलं तर या आवारामध्ये ब्युटी पार्लर नाही आहे, म्हणजे मी फिरते पूर्ण आवारामध्ये, त्यामुळे मला माहिती आहे की या पूर्ण आवारात ब्युटी पार्लर नाही. आणि ही ताई तर रत्नागिरीहून येऊन आपल्या इथे पार्लर उघडते, म्हणजे खरोखर तिचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि सध्या काय आहे माहिती आहे का, माणूस दिसायला स्त्री अगदी कशीही असली तरी पार्लरमध्ये गेली की ती ब्युटी होऊन जाते. ही गोष्ट अगदी खरी आहे.
काळाची गरज आहे.
आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण पार्लरमध्ये जावं, आपणही काहीतरी फेशियल करावं किंवा केस कटिंग करावं किंवा आयब्रोज कराव्या. तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी मिळून तिला सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी मिळून जे जे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा जिथे जिथे आपली ओळख आहे तिथे तिथे ताई तू तुझं काही व्हिजिटिंग कार्ड वगैरे असेल किंवा एक मेसेज तयार कर छानसा आणि या सगळ्यांना पाठवून दे, म्हणजे आपण पुढे करू जेणेकरून तिला प्रसिद्धी मिळेल. जेव्हा लोकांना कळेल की इथे खरोखर चांगली ट्रीटमेंट दिली जाते तेव्हाच लोक इथे येणार. त्यासाठी तिला प्रसिद्धीची गरज आहे, त्यासाठी तिला पहिल्यांदा इथे येणाऱ्यांची गरज आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा लोक येतील तेव्हा तू त्यांना जेवढी चांगली ट्रीटमेंट देता येईल तेवढी तू दे, जेणेकरून तुझ्या व्यवसायाला वृद्धी प्राप्त होईल आणि तुला पुढे भरभरून यश मिळेल. आम्हा आम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी आहेत.
तुझी इथे आल्यावर आणि मेन म्हणजे तू अशा ठिकाणी हे पार्लर टाकलंयस की ती मंडळी अतिशय चांगली आहे, म्हणजे त्यांच्या तोंडावर असं नव्हे, हरदारे मंडळी म्हणजे जिथे कमी तिथे हरदारे मंडळी, असा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. म्हणजे आता जवळजवळ वीस पंचवीस वर्ष माझे आणि त्यांचे संबंध चांगले आहेत, अतिशय चांगले आहेत. तुला कशाचीही गरज भासली तरी हरदारे कंपनी तुला कधीही मदत करेल. मी त्यांच्या वतीने सांगते, मी जरी थोडी लांब राहत असेल तरी मी त्यांच्या वतीने सांगते, ते तुला कसलाही सपोर्ट जरूर करतील. आणि दुसरं म्हणजे तू आता म्हणशील तर माझी वहिनीसारखीच आहे, कारण हे सगळे भाऊच आहेत माझे, आम्ही सगळे एकत्र खेळलेली आहोत, आम्ही सगळे एकत्र, ह्यांच्या बायका म्हणजे माझ्या भावजई आहेत <laughs> तुला सांगायचं म्हणजे. त्यामुळे तू परकी नाहीस आम्हाला, फक्त आपलं काम चोख आणि लोकांना आवडेल असं केलंस, इन टाइम केलंस की तुला नक्कीच याच्यामध्ये यश आहे. स्वामी पाठीशी आहेतच तुझ्या. तुला आम्हा सर्व चिपळूणतर्फे, काविलतळी नगरवासियांतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि इथेच
पार्लरचं ओपनिंग आहे आणि स्नेहलताई राऊत, मला गौरीने तुमच्याबद्दल खूपच हे छान सांगितलं आणि त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही हे पार्लर बनवलेलं आहे, तर पार्लर म्हणजे फक्त ब्युटी नसून हे एक हायजीनचा पण एक सेक्टर आहे, जेणेकरून तुम्ही जे हायटेक ज्या पद्धतीत बनवलेलं आहे की हा जो एक वॅक्सिंग असो, फेशियल असो किंवा बाकी जे काही इतर ट्रीटमेंट असो, पेडिक्युअर मेनिक्युअर, हे सगळे तुम्ही इकडे इन्व्हॉल्व करताय, ते खूप चांगली गोष्ट आहे. कारण काय हे एक हायजीन हे इकडच्या क्षेत्रामध्ये आणि त्या पद्धतीत जे तुम्ही काम करताय ते खूपच छान आहे. आणि गौरीचं तर आहेच लेडीज ग्रुप, त्याच्यानंतर रेसिडेन्शियल ग्रुप आहे, त्यामुळे एक नक्की आहे की गौरीने आता सांगितलं गाडी खाली लावायची आणि वरती पार्लरला यायचं, अजून काही वेट लॉस असेल तर वरती झुंबाला यायचं. तर त्यामुळे जसं धवल प्लाझा एक हब आहे तसं हरदारे हब आता हा इकडे झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा की म्हणजे इकडे सगळं अंडर वन रूफ तुमचं पण झालंय, तर त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि ह्याची रोज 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 वाढ हो आणि बरकतच हो ही तुम्हा सर्वांना हरदारे फॅमिली आणि तुम्हाला स्नेहल मॅडम खूप शुभेच्छा.
पेढा खाल्लाय मी, रत्नागिरीचा पेढा करतोय आमचा पण फ्लॅट आहे ना, घाडगाव गंगा निवास रानडे.
तुझं काय? दीपा इकडे या. ए, मी पण दीपा उभी राहा. पिकनिकला आल्यासारखंच वाटतंय ते.
ए,
ए,
नमस्कार सगळ्यांना. तर सगळ्यात आधी आता आपली जस्ट ओळख झाली आहे, पण तरी सुद्धा तुम्ही लोकांनी इतकं लगेच मला आपलंसं केलं की मला आता वाटत नाही की मी रत्नागिरी सोडून चिपळूणला आले. मी चार वर्ष रत्नागिरीत सर्व्हिस दिली आहे, पण आता मला चिपळूणसाठी सर्व्हिस द्यायची आहे, त्यासाठी तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात. आणि आता एवढ्या अर्जंटली तुम्हाला ओपनिंगचं सांगून तुम्ही सगळे एवढ्या तातडीने माझ्यासाठी इथे आलात, त्यासाठी मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.